संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का आपल्या गावचं खरं लोकशाही व्यासपीठ कुठे आहे? हो, ते म्हणजे ग्रामसभा. ग्रामसभा म्हणजे आपल्या गावचं संसद भवन. इथे खासदार नाहीत, आमदार नाहीत, मंत्री नाहीत. इथे बसतात गावकरी आणि स्वतः आपण सगळे. भारतीय संविधानाच्या त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीनंतर ग्रामसभा बंधनकारक झाली. गावातील अठरा वर्षावरील प्रत्येक नागरिक हा ग्रामसभेचा सदस्य असतो. म्हणजे शेतकरी, मजूर, महिला, तरुण, वयोवृद्ध सगळ्यांनाच यात समान हक्क आहे. ग्रामसभेत गावातील शाळा, रस्ते, पाणी पुरवठा कसा करायचा, शासकीय योजना कोणाला द्यायच्या, ग्रामपंचायतीचा निधी कुठे वापरायचा, गावातील समस्या कशा सोडवायच्या अशा विषयावर चर्चा होतात. म्हणजे साधं सांगायचं तर ग्रामसभा ही गावच्या भविष्याचा नकाशा आखणारी जागा आहे. आपल्याला वाटेल ग्रामसभा म्हणजे फक्त बैठक, पण तसं नाही. ही आहे गावकऱ्यांच्या हक्काची हमी. येथे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. कुणी आपलं मत मांडू शकतो. सरपंच, पंच यांना थेट प्रश्न विचारायचा हक्क इथेच मिळतो. सरकारकडून गावाला येणारा प्रत्येक रुपया कसा वापरायचा यावर लक्ष ठेवणारी खरी लोकशाही म्हणजे ग्रामसभा. आता एक महत्वाची गोष्ट, ग्रामसभा फक्त नावापुरती नसते, ती नियमानेच घ्यावी लागते. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतींना वर्षातून किमान सहा ग्रामसभा घेणं बंधनकारक आहे. त्यातल्या चार ठराविक तारखांना घ्याव्याच लागतात. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, एक मे महाराष्ट्र दिन, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, दोन ऑक्टोबर गांधी जयंती. बाकीच्या दोन ग्रामसभा विकास आराखडा, महिलांसाठी योजना, तरुणांसाठी योजना यासारख्या विषयांच्या घ्यायच्या असतात. जर एखाद्या सरपंचानं या सभा घेतल्या नाहीत तर त्याच्यावर कडक कारवाई होऊ शकते. काही वेळा कलेक्टर सरपंचांचं पद सुद्धा काढून घेतात, म्हणजे सरळ डिस्क्वालिफिकेशन. दोन हजार पंधरा मध्ये तुकाराम कृष्णाजी पारवे विरुद्ध महाराष्ट्र सरकार या प्रकरणात सरपंचांच्यावर आरोप होता की त्यांनी ग्रामसभा घेतल्याच नाहीत. कलेक्टर यांनी त्यांची पात्रता संपवली आणि हा खटला थेट हायकोर्टापर्यंत गेला. म्हणजे ग्रामसभा ही घेणं केवळ परंपरा नाही, तर कायदेशीर जबाबदारी आहे. आठ डिसेंबर दोन हजार अकरा रोजी केंद्र सरकारच्या पंचायत राज मंत्रालयानं सगळ्या राज्यांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या, प्रत्येक ग्रामसभेचं व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग ठेवा, त्या नोंदी ग्रामपंचायत कार्यालय आणि जिल्हा पंचायत सचिव कार्यालयात जतन करा. यामागचं कारण अगदी स्पष्ट आहे, ते म्हणजे पारदर्शकता व गावकऱ्यांनी घेतलेले निर्णय कागदावरच नाही तर थेट रेकॉर्डमध्ये नोंदवले जावेत. मित्रांनो, ग्रामसभेत झालेला निर्णय म्हणजे गावाचा कायदाच, त्याला ठराव म्हणतात. जसं संसदेतून कायदा बनतो ना, तसंच गावचा कारभार ठरतो तो म्हणजे ग्रामसभेच्या ठरावावर. ग्रामसभेत ठरलेलं पाळणं ग्रामपंचायत, सरपंच, अधिकारी सगळ्यांनाच बंधनकारक असतं. गावाचा निधी कुठे वापरायचा, शाळा, पाणी, रस्ता, आरोग्य यावर खर्च करायचा की नाही करायचा हे ग्रामसभा ठरवते. हा ठराव म्हणजे गावकऱ्याच्या थेट स्वाक्षरीतलं आदेशपत्र. दारूबंदीसारखे ठराव गावात क्रांती घडवू शकतात. पण खरं सांगायचं तर बऱ्यापैकी असं होत नाही. अनेक गावकरी ग्रामसभेला जातच नाहीत. निर्णय कागदावरच होतात, प्रत्यक्षात मात्र गटबाजी, राजकारण, जातीवाद आणि भ्रष्टाचार यामुळे ग्रामसभा थंड पडते. मित्रांनो, खरी लोकशाही नाही, लोकशाही म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून ठरवलेलं सरकार. माझ्याकडे अशा अनेक गावांची माहिती आहे जे गावसभा फक्त कागदावरच घेतात, तुम्ही म्हणाल कागदावर घेतल्या म्हणून काय झालं, पण तसं नाही. शासनाची तुमच्याकडे असलेली एखादी योजना या ठरावाने दुसरीकडे वळवू शकतात. मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो तो याच ठरावातून. अशीच काही उदाहरणे मी तुम्हाला पुढील काही भागात देणार आहे, पण तोपर्यंत तुम्ही मात्र पुढच्या ग्रामसभेला नक्की हजर राहा. प्रश्न विचारा, सूचना द्या. चुकीचं दिसलं तर विरोध करा आणि चांगलं दिसलं तर कौतुक करा. डॉक्टर राम मनोहर लोहिया म्हणाले होते, गाव उठलं तर देश उठेल आणि गाव पडलं तर देश कधीच उभा राहणार नाही. विनोबा भावे म्हणायचे, गावाचं भाग्य ठरवणारं व्यासपीठ म्हणजे ग्रामसभा. इथेच खरी लोकशाही जन्म घेते. म्हणून मित्रांनो, आपणही ग्रामसभेत सहभागी होऊया, आपल्या गावाचा विकास स्वतः ठरवूया आणि खरी लोकशाही गाव पातळीवर जिवंत करूया. संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद.